रोज मरते रयत, परी कुणा खंत नाही.
कर्जमाफीचा निकाल आता नागपुरात लागणार. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली अखेरचा प्रहार होणार. शेतकरी.
जामखेड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना प्रहार जनशक्ती पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष या नात्यानं आवाहन करतो की शेतकरी नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी वेळोवेळी शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला. एक महिनाभर झाला हा माणूस पायात भिंगरी घालून शेतकऱ्यांसाठी दारोदार फिरतोय, सगळ्या शेतकऱ्यांना आवाहन करतोय. ज्या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळातील काही नेत्यांनी इलेक्शनच्या अगोदर जी घोषणा केली होती की आम्ही आमची सत्ता आल्यानंतर पूर्ण शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, या आव्हानाला त्यांनी पूर्णपणे मूठमाती दिली आहे. त्यांनी पूर्णपणे विसर पडलेला आहे त्यांना. आणि आज हीच मागणी घेऊन बच्चू भाऊ नागपूरवर 28 तारखेला शेतकऱ्यांना घेऊन, मच्छीमारांना घेऊन, मेंढपाळांना घेऊन मोठं आंदोलन उभा करतायत. शेतकऱ्यांना मी जिल्हा उपाध्यक्ष या नात्याने एकच आवाहन करतो की जामखेडमधील शेतकऱ्यांच्या आजपर्यंतच्या सर्व कामात प्रहार जनशक्ती पक्षाने खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्यामुळं 28 तारखेच्या आंदोलनाला सर्व शेतकऱ्यांनी नागपूर या ठिकाणी यावं एवढी विनंती करतो. आत्ता नाही तर परत कधीच नाही. हे आवाहन शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी, दिव्यांगांच्या हक्काच्या मानधनासाठी आहे, एवढंच सांगतो. धन्यवाद.